नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, संगीता कलाला म्हणत असते, अगं तू जावई बापूंच्या ऑफिसमध्ये जॉईन हो. कला म्हणत असते, नाही तू जावई बापूंची बाजू घेऊ नकोस. असं डिस्कशन सुरू असताना काजल एका मॅडमला घेऊन येते आणि तिथे आल्यानंतर ती म्हणते की या मॅडमला तुला भेटायचं आहे. तेव्हा त्या मॅडमला कला आतमध्ये बोलवते आणि म्हणते की हो आतमध्ये या ना. ती मॅडम म्हणते, कला खरे तुम्हीच का? त्यानंतर ती म्हणते हो. ही आलेली मॅडम स्वतःची ओळख करून देताना म्हणते की नमस्कार, मी साक्षी आहे. मी असं ऐकलं आहे की तुम्ही खूप छान मूर्ती घडवतात, त्यामुळे तुमच्याकडे आले आहे. मला अक्षय तृतीयानिमित्त देवीची एक सुंदर मूर्ती बनवून हवी आहे. तेव्हा कला ऐकून खूप खुश होते आणि म्हणते की हो हो, मी मूर्त्या बनवते. तेव्हा अक्षय तृतीया उद्याच आहे ना, त्यामुळे एवढ्या कमी वेळामध्ये असं त्यांचं डिस्कशन सुरू असतं. कला म्हणते की हो हो, मागची जी आमची स्टोअर रूम आहे ना तिथे कला घेऊन जाते, कारण तिथे ऑलरेडी खूप मूर्त्या ठेवलेल्या असतात. त्यानंतर साक्षीला म्हणते की मॅडम तुम्ही माझ्यासोबत या मागच्या खोलीमध्ये या, तिथे काही मूर्त्या शिल्लक आहेत, चला मी तुम्हाला दाखवते. साक्षी खुश होते. कला आता साक्षीला त्या रूममध्ये घेऊन जाते. इतक्यात कला आईला सांगते की तू रॅकेटला पाठवून घे, तोपर्यंत रॅकेटला आवाज देते आणि साक्षीला त्या रूममध्ये घेऊन जाते. त्या खोलीमध्ये खूप अंधार असतो. कला साक्षीला अंधाऱ्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि म्हणते की मॅडम रॅकेटसुद्धा त्याच्यासोबत तेव्हा तिथे आलेला असतो. साक्षी म्हणते या ठिकाणी मूर्त्या ठेवलेल्या आहेत का? मूर्त्या इतक्या छान तयार करून ठेवलेल्या असतात. तेव्हा साक्षी त्या मूर्त्या बघून खूप खुश होते आणि म्हणते की खरंच अरे वा, येथील प्रत्येक मूर्ती इतकी सुंदर आहे, त्यातील नक्कीच मी कोणती मूर्ती निवडू मला समजत नाही आहे, खरंच मला कळत नाही आहे. ती मूर्त्या पाहून खूप खुश झालेली असते. आता कला साक्षीला विचारते की तुम्ही अक्षय तृतीयानिमित्त कोणती मूर्ती घेताय? कमळामध्ये बसलेली ही सुंदर लक्ष्मीची मूर्ती तुम्ही घेऊ शकता. साक्षी त्या मूर्तीकडे पाहते आणि अगदीच तोंड भरून त्या मूर्तीचं कौतुक करते आणि म्हणते खरंच खूप सुंदर आणि सुबक मूर्ती आहे, अशीच मूर्ती मला लागत होती, ती तशीच माझ्या डोक्यामध्ये सुद्धा होती आणि पॅक करा, किती चार्जेस वगैरे असतील हे सर्व डिस्कशन सुरू असतं. आणि एका कामासाठी असंच बाहेरगावी मला जायचं आहे अर्जंटमध्ये, त्यामुळे तुम्ही एक काम करा, या मूर्ती मी देते त्या पत्त्यावरती तुम्ही पाठवून द्या, पोचू शकता का? कला तर विचारात पडते, परंतु राकेट लगेच म्हणतो हो हो, विचार कसला करते कलाताई, अगं मी ही मूर्ती घरी पोच करतो. रॅकेट साक्षीला सांगतो तेव्हा कला खूप खुश होते आणि म्हणते हो, रॅकेट तुमच्या घरी मूर्ती पोचवेल. साक्षी आता thank you म्हणून तिथून निघून गेलेली असते आणि म्हणते की कलाला विचारते तुम्ही नवीन मडकेसुद्धा बनवता का? तेव्हा कला म्हणते हो, आम्ही मडकेसुद्धा बनवतो, मडके शिल्लक आहेत, या तुम्हाला दाखवू का? तेव्हा कला ती मडकी ऑलरेडी बनवलेली असतात ती दाखवायला जाते. साक्षी म्हणते हे बघा, जी बनवलेली मडकी आहेत ना ती आम्हाला नको आहेत, प्लीज ताजी ताजी मडकी बनवून हवी आहेत, तुम्ही बनवू शकाल का? तेव्हा जास्तीची हवी आहेत ना म्हणून कला म्हणते हो आम्ही बनवू शकतो मॅडम, तुम्ही तुमचा आकडा सांगा, म्हणजे किती क्वांटिटी हवे त्या हिशोबाने कोणत्या पत्त्यावरती पाठवायच्या आहेत. तेव्हा साक्षी म्हणते की नाही नाही, मी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर त्या व्यक्तीला देते, ती व्यक्ती डायरेक्टली तुम्हाला कॉल करेल आणि हे बनवलेली मडकी आहेत ना ते पिकअपसुद्धा करतील. पण ही पार्टी खूप मोठी आहे आणि कामसुद्धा तुम्हाला नीट व्यवस्थित करायला लागेल असं साक्षी तिला म्हणते. कला म्हणते मॅम सगळं काही व्यवस्थित होईल. साक्षी म्हणते ठीक आहे तर मग आता उशीर नको, मला खूप उशीर होत आहे, मी निघते. कला म्हणते की thank you ma'am असं म्हणून तिने निरोप घेतलेला असतो. कला म्हणते रॅकेट ऐक ना, या साक्षी मॅडमचे बोलून काहीतरी वेगळाच आनंद मिळाला आहे ना, कारण नवीन एनर्जी आपल्याला भेटली आहे असं वाटतंय त्यांच्या येऊन जाण्यानं. रॅकेट विचारतो हो अगं कलाताई वेगळंच वाटायला लागलं आहे, तू खूप फेमस आहे ना मूर्ती बनवण्यासाठी त्यामुळे. त्यानंतर तो म्हणतो की मी मूर्ती पॅक करतो आणि लगेच नेऊन देतो, मला पत्ता दे. त्यानंतर ती पत्ता देते आणि पुढे ती बनवण्याची तयारी करत असते. तोपर्यंत आईला भेटून रॅकेट म्हणतो बरं बरं. कला धावतच संगीता आणि काजल यांच्याकडे रूममध्ये येते आणि कलाला खूप खुश होऊन संगीता विचारते अगं आई काय झालं? तेव्हा कला म्हणते की वाटलं नव्हतं इतकं मी आनंदी आहे आज, लिंबू सरबत बनण्याचा आग्रह त्यांनी केला नाही. त्यानंतर कला म्हणते तुला काय वाटलं त्या साक्षी मॅडमच्या येण्याने? आई संगीताला आयडिया नसते. हो अगं म्हणते त्यांनी लिंबू सरबत पण नाही ना घेतलं, असं तिचं डिस्कशन सुरू असतं. कला म्हणते का अगं आई तसं नव्हे गं, मी तुला विचारते आहे त्या वेगळ्या नाही वाटल्या का? संगीता म्हणते हो मला वाटल्या, खरंच ती बाई आहे, म्हणजे तिच्या येण्याने असं प्रसन्न वाटलं आणि एकदम शांत झालं, नवचैतन्य निर्माण झाल्यासारखं वाटतं आहे. कला म्हणते की हो आई अगं मला सुद्धा तेच वाटतं आहे, कारण नक्की आपल्या घरामध्ये नक्की काहीतरी चांगलं होणार आहे असे संकेत मला मिळत आहे आणि तशीच ही चाहूल लागलेली आहे, सर्व चांगल्या गोष्टी घडणार आहेत. संगीता लगेच आंबाबाईला हात जोडते आणि खुश होऊन म्हणते की आई अगं मला आता देवासमोर साखर ठेवायशी वाटते आहे. संगीता खुश होऊन लगेच वाटीभर साखर देवासमोर ठेवते आणि देवघरात जायला निघते तेव्हा तिच्या मोबाईलवरती कॉल येतो. कॉल उचलते आणि म्हणते की हो मी कला बोलते. तेव्हा कलाला 100 मडक्यांची ऑर्डरसुद्धा येते आणि मिळतील का? तेव्हा कला म्हणते हो तुम्ही 50% ॲडव्हान्स द्या आणि काम झाल्यानंतर 50% द्या.